मनसे नेते संदीप देशपांडे यांनी पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेवर निशाणा साधलाय. महाराष्ट्राच्या मनातलं ओळखणाऱ्यांनी bhaskar jadhav यांच्या मनातलं ओळखलं का, असा प्रश्न उपस्थित केलाय आणि bhaskar jadhav यांच्या नाराजीवरून संदीप देशपांडेंनी त्यांना डिवचलंय. शरद पवारांना सोडून चूक केली असं वक्तव्य bhaskar jadhav यांनी केलंय.
मी घुसमटून जाणारा माणूस नाही, मी कुठल्याही पक्षात घुसमटणारा नाही. पहिली गोष्ट, मी पवार साहेबांना सोडल्याची चूक केली हे मी बोललो, हे मी बोललो, मी नाकारणारा नाही. राजकीय माझी चूक झाली हे मी कबूल केलं. याच्यात माझ्या मनाचा मोठेपणा आणि प्रामाणिकपणा तुम्हाला दिसला पाहिजे. घुसमट कसली आणि माझी घुसमट काय होणार आणि मी काय घुसमटून स्वतःला घेणार? माझी कुणीही घुसमट केलेली नाही, मला कुणीही घुसमटत ठेवलेलं नाही.
मला असं वाटतं त्या ट्विटमध्ये विचारलंय मी, जी लोक महाराष्ट्राच्या मनातलं ओळखतात ते भास्कर जाधवांच्या मनात काय त्यांनी ओळखलंय का, एवढाच माझा प्रश्न आहे आणि साधा आणि सोपा प्रश्न आहे.
भेटीला बाळा नांदगावकर गेले होते, राज ठाकरेंना भेटण्यासाठी असं फोन आलेला आहे.
योग्य वेळी निर्णय होतील एवढंच मी सांगेन. राजकारणामध्ये एक योग्य वेळ येते आणि त्या वेळेला सगळ्या गोष्टी होत असतात.